पडलो तुझ्या आईला तर. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या कोण बनेल घरगुती करोडपती या कार्यक्रमामध्ये. आता तुम्ही बोला घरगुती करोडपती कार्यक्रमच का, बाहेरगुती का नाही? तर मी कामावरशी आल्यावर मी घरगुती कार्यक्रमच करू शकतो, त्याच्यामुळे मी कार्यक्रमाचं नाव घरगुती करोडपती ठेवलेले. बाहेरगुती करायला गेलो तर मला काम सोडून द्यायला लागेल ना, फादर मला फिट मारेल. त्याच्यामुळे मी माझ्या कार्यक्रमाचा आता सुरुवात करतो. आयुष्य सुंदर आहे, तो आनंदात कसा जगता येईल आणि आपल्या मुलं आपला परिवार कसा आनंदी राहील आणि आपल्या मुलं त्यांच्या चेहऱ्यावर कसा हसू येईल यासाठी मी कोण बनेल घरगुती करोडपती या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. आणि आपला कुटुंब आनंदी कसा राहील यासाठी काहीतरी करीत राहा किंवा हा कार्यक्रम तुम्ही एकदा फॅमिलीच्या जोडीला राहून बघा, यातही त्यांना आनंद भेटू शकतो. तर चला आपल्या सिल्वर प्ले बटनाची पाया पडून आपण कार्यक्रमाला सुरुवात करू. चला तर सुरुवात करू आपण आपल्या कार्यक्रमासाठी. तर रिया, पहिला प्रश्न तुझ्यासाठी स्क्रीनवर हा बघ.
इथं स्क्रीनच कुठे?
अगं कार्यक्रम चालू आहे त्या आधीच बंद करशील तू, किती इज्जत काढते. आपला सध्या बजेट नाही, लो बजेट मध्ये काम करीत घेतलंय आपण. परत ती पब्लिक पण सगळी भाड्याच्या उचलून आणली, त्यांना पण दहा दहा रुपये द्यायचे. घे गपचूप, तेवढी ऍडजस्ट करून घे स्क्रीन. चल.
अरे नको लढू नको लढू, फक्त जे स्क्रीनवर प्रश्न. वा जाम भारी, मस्त मस्त. आता वाचून दाखवतो का?
हा तर रिया, स्त्रिया ना बाया, पहिला प्रश्न तुझ्यासाठी. न्यूटन ज्यावेळी झाडाखाली बसला होता त्यावेळी त्याच्या डोक्यावर जो सफरचंद पडला होता तो त्या टायमाला कसा किलो होता? तर तुझा पहिला ऑप्शन आहे त्याच्या डोक्यावर सफरचंद पडलाच नव्हता, ती संत्री होती. अगं हसू नको, मजाकवारी नको घ्याव. काय कार्यक्रम चालू आहे आपला, सिरियस कार्यक्रम आहे ना, तुला का मजाक वाटते का संत्र्यांची? ये लवकर बस, ये ये.
तर दुसरा ऑप्शन आहे स्क्रीनवर तुझ्यासाठी, सफरचंद ज्यावेळी पडला होता त्यावेळी वजन काट्याचा शोधच लागला नव्हता. तिसरा ऑप्शन आहे सफरचंद ज्यावेळी पडला होता त्यावेळी न्यूटन झोपला होता, म्हणून तो सफरचंद कोणीतरी उचलून नेला, त्याला काही माहीतच झाला नाही. चौथा ऑप्शन आहे न्यूटन ज्या झाडाखाली झोपला होता तो सफरचंदाचा झाडच नव्हता, तो आंब्याचा झाड होता. हाताची घडी घालून बसू नको, तुला येत असेल तर सांग, टाइम निघून चाललाय, नाही तर मग तुझ्या ऑडियन्स पोरला विचारून घे.
याचं तर उत्तर काय मला येत नाही, मी ऑडियन्सलाच विचारता.
च्या आईला पब्लिक तर पळून गेली. आईला पब्लिक तुझी नव्हती, पब्लिक तर माझी होती. मला फोन लावायला लागेल. अरे तुमचं दहा दहा रुपये द्यायचेच ना, तुम्ही अर्धांगीत पळून गेली काय? अरे निस्ता बघितला होता, तुम्हाला काय प्रश्न विचारित नव्हतो. या पटापट येता का? पंधरा रुपये द्या या. पंधरा मध्ये होणार नाही. अरे तुम्हाला म्हशी चारायला कोणी ठेवणार नाही, मी नाही म्हणून आणले तुम्हाला ना. तुम्ही काय शहाणपणा करता, पटापट या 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 प्लीज या प्लीज या प्लीज या ना या या या. कार्यक्रम बंद होईल हो, बाकी काही नाही. कार्यक्रम लय मेहनतीन चालू केलाय, गिराईक पण समोरचा उचलून आणलाय, त्याला पण मला पन्नास रुपये द्यायचे. हा हा ठीक आहे, या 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 नक्की या नक्की या. बाबा कसं तरी गोला करून आणल्यात. तू पण तुला एवढा सोपा प्रश्न विचारतो, लगेच उत्तर देत जा ना. त्यांच्याकडे बघते, पळाली ना ती. या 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 तुम्ही सगळीच उठून गेली.
तू प्रश्न कसा विचारतो?
न्यूटनचा तर विचारला होता.
अरे पण न्यूटनच माहित नाही, म्हणजे न्यूटनचं सफरचंद कसं माहित होईल?
जाऊ दे तर सोडतो सफरचंद, दुसरा काहीतरी प्रश्न विचारता ना, कार्यक्रम एकदाचा संपवताव. जिकडे तिकडे पैसे वाटून वाटून माझ्या.
हा विचार, जाऊ दे चल सोड, मीच तुला प्रश्न विचारता.
हा मला प्रश्न, माझाच कार्यक्रम ना मलाच प्रश्न तू विचारशील म्हणजे ही पेटी मी भीक मागायला वापरू का? ठीक आहे चालेल, चल तुझ्या मनाची इच्छा कर, तू मला प्रश्न विचार. पुढचा शो करीन ना त्या टायमाला एकदम कडक करीन. तुम्ही बसून घ्या ग. चला आता आपण कार्यक्रम सुरुवात करू. विचार प्रश्न, चल काय विचारते.
तर मोबाईल मुलं ना टीव्ही मुलं लोका एडी झाल्यात का?
अरे मीच मोबाईलवर एवढा यारावला होता, तुला काय सांगू. मोबाईल बघता बघता कधी शेजारणीच्या घरात घुसलो मनात पत्ता नाही लागला. आणि आश्चर्य म्हणजे त्या शेजारणीने मला चहा आणून दिला, कारण तर तीच कार्यक्रमामध्ये यारावली होती.
दुसरा प्रश्न विचारता, मोबाईलचा काय फायदा झाला?
कबुतरा वाचली.
ती कशी काय?
मोबाईलचा जमाना आहे म्हणून व्हॉट्सअपवर ब्लॉक करतात. चिठ्ठ्यांचा जमाना असता तर कबुतराचा नड्डा आवडला असता.
चल आता शेवटचा प्रश्न, मोबाईल मुले कुठली गोष्ट त्रासदायक वाटली का?
त्रासदायक? इथं चार थेंब पाऊस पडला का चारशे स्टेटस बघायला भेटत्यात. तर चला मित्रांनो, सिल्वर प्ले बटन जास्त दाखवला नव्हता म्हणून घेतला या शेवटच्या पार्टमध्ये. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि अशीच जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा का तुम्हाला अशा व्हिडिओ बघायचे आहेत म्हणून. कारण तर याच्यावर काही जास्त मेहनत आम्ही केली नाही, मी नॉर्मली फक्त लिहिलाय आणि ती व्हिडिओ बनवले आणि अशीच जस्ट टाइमपास म्हणून व्हिडिओ बनवले. जर तुम्ही जर त्याच्यावर जरा उत्साह दाखवत असाल या व्हिडिओवर तर मी अशा प्रकारे चांगली व्हिडिओ बनवू शकतो, चांगल्या पद्धतीत एडिट करून मी टाकू शकतो. तर तुम्ही जास्तीत जास्त झाला असून केली का?
हो ना.
अरे कॅमेरामॅन कॅमेरामॅन इकडे आला. कॅमेरामॅन इकडे येण्याचा कारण म्हणजे ना तोच हसत होता तिकडे खिकी खिकी ना वन टेकची व्हिडिओ आहे, मग त्यासाठी अँगल बदलवला ना इकडून घ्यायला सुरुवात केली. सो तुम्हाला जर अशाच व्हिडिओ बघायचे असतील तर जास्तीत जास्त कमेंटमध्ये सांगा आ का दादा अशा व्हिडिओ बनव म्हणून, तुमच्यासाठी मी व्हिडिओ नक्की बनवीन. आई वकून बघू नको, बघ तुझी दाढ दुखते ना, दवाखान्यात नेऊ का नको, उद्या नाही. ठीक आहे, तर तुम्हाला आता मी इथेच बाय बाय करतो. बाय बाय करा रे.
बाय
आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचा नाही. ओके, म्हणजे ब्लॉगिंग चॅनेल मी दुसरा खोललेले, प्रसाद टोले ब्लॉग या युट्यूब चॅनेलवर तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉग, ओनली ब्लॉगिंग. आणि ही नवीन सिरीज इथं आपण चालू केलेली आहे या चॅनेलवर, सो इथे पण सपोर्ट दाखवा, म्हणजे मी सिरीज कंटिन्यू करीन. Okay, bye bye.
Bye.